जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीचे माजी सभापती पैलवान मंगलदासजी बांदल, आमचे जिल्हा बँकेचे संचालक संजयराव काळे, युवा नेते अतुलजी बेनके, तालुक्याचे अध्यक्ष पांडुरंगजी पवार, शरदराव लेंडे, अनिलजी तांबे, तुषारजी थोरात, मारुती वायाळ, राजश्रीताई बोरकर, मोहित ढमाले, विनायकराव तांबे, संतोष तांबे, विशाल तांबे, देवराम मुंडे, काळूराम शेळकंदे, दशरथराव पवार, बाळासाहेब खिलारी, मानसिंग पाचुंदकर, राजेंद्र गावडे, उज्ज्वलाताई शेवाळे, सूरज वाजगे, योगेश शेटे, जालिंदर पानसरे, व्यासपीठावर उपस्थित देवीदास तांबे, कैलास जाधव, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ज्यांना काँग्रेस, आर पी I, शेतकरी कामगार पक्ष, शेतकरी संघटना आणि बाकीच्या मित्र पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे, मनसे असे आपले या भूमीचे सुपुत्र डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या भेट दौऱ्याच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. एकोणतीस एप्रिलला मतदान होणार आहे. अजून अडतीस चाळीस दिवस जायचे आहेत. अर्ज भरायला नऊ तारखेपर्यंत, नऊ एप्रिल पर्यंत मुदत आहे. योग्य वेळेला आपण त्यांचा अर्ज भरू आणि मग खरी जबाबदारी राहते ती तुमची सगळ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी राहते.